श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कधी आहे आणि त्याचं धार्मिक महत्व काय आहे याविषयीची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, गणेश उत्सवाच्या दरम्यान साजरा होणारा सण म्हणजे गौरी पूजन आणि हा गौरी पार्वतीच्या स्वागताचा, सौंदर्य आणि समृद्धीचा सण. गौराई आपल्या माहेरी येतात, त्यांची श्रद्धेने पूजा केली जाते आणि तीन दिवस भक्तिभावाने हा उत्सव आपण साजरा करतो. चला तर जाणून घेऊया या वर्षी ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाचा शुभ मुहूर्त नक्की काय आहे. ज्येष्ठा गौरी आवाहन यंदा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस वाजेपर्यंत शुभ आहे. गौरीपूजन एक सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत पार पडेल. आणि या व्रतामध्ये देवी गौरीचा पूजा केल्याने कुटुंबात सौख्य, समृद्धी, समाधान, आरोग्य वाढतं, तसंच वैवाहिक जीवनात सुखही मिळतं अशी धारणा आहे. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठा गौरीची पूजा घरामध्ये पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते पाहूया. ज्येष्ठा गौरी महाराष्ट्रातील पारंपरिक सणांमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिभावाने साजरा केलेला सण आहे. गणपती उत्सवामध्ये होणार साजऱ्या होणाऱ्या या व्रतात देवी गौरीची पूजा केली जाते. देवी गौरी म्हणजेच माता पार्वतीचं एक रूप आहे आणि त्या घरात सौभाग्य, धन आणि समृद्धी आणतात असं मानलं जातं. तर यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन कधी आहे ते आपण आता पाहूया. ज्येष्ठा गौरी आवाहन म्हणजेच गौरी आगमन यंदा रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी करणे शुभ ठरेल. या दिवशी गौरीची पूजा, मूर्ती आणि प्रतीक घरात आणून सन्मानाने स्वागत करतात. तर ज्येष्ठा गौरी व्रताचा शुभ मुहूर्त जो आहे तो पुन्हा एकदा सांगतो, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस वाजेपर्यंत. गौरी पूजन करू शकता ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटापासून तर संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. गौरी विसर्जन जे आहे ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. या काळात विधिपूर्वक देवी गौरीची पूजा, आरती, नैवेद्य हे अर्पण केलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.